नवविवाहित वधू लग्नानंतर 20 तासातच सासर सोडून गेल्याने एकच खळबळ उडाली आहे. मात्र यामागचं सत्य समोर येताच कुटुंब हादरलं. लग्नानंतर पहिली रात्र झाली आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. राजस्थानच्या अलवार इथे ही घटना घडली आहे. रणजित नगर इथे राहणाऱ्या राजकुमार शर्मा यांनी आपला मुलगा हेमंतच्या लग्नासाठी जयपूरमधील एका विवाह मंडळाशी संपर्क साधला होता. यानंतर त्यांची 10 जानेवारीला बनवारी लालशी भेट झाली. बनवारी लाल झारखंडच्या धनबादचा राहणार आहे. तो बिहार आणि झारखंडमधील मुलीचं लग्न लावण्याचं काम करतो. बनवारीने बिहारमध्ये राहणाऱ्या निशा नावाच्या मुलीचा फोटो राजकुमारला दाखवला. मुलीचा फोटो पाहिल्यानंतर राजकुमार यांनी मुलाचं लग्न तिच्याशी लावण्याचा निर्णय घेतला. 10 जानेवारीला लग्न करण्याचं ठरलं. लग्नासाठी जयपूरमधील एक हॉटेल बुक करण्यात आलं होतं. राजकुमार 16 जानेवारीला मुलाची वरात घेऊन जयपूरमध्ये पोहोचले. लग्न लागल्यानंतर मुलीच्या आईने राजकुमार यांच्याकडे पतीच्या उपचारासाठी 2 लाख रुपये उधारीवर मागितले. राजकुमार यांनी सर्वांसमोर त्यांना 2 लाख रुपये दिले. लग्न लागल्यानंतर 17 जानेवारीला सकाळी 5 वाजता सगळे घरी पोहोचले. नवरी मुलगी रोख रक्कम, दागिने घेऊन फरार. रात्री सर्व नातेवाईक झोपले होते. रात्री 1 वाजता हेमंतने नवरी रूममध्ये नसल्याचं सांगितलं. यानंतर घरातून 30,000 रुपये, मोबाईल, सोने, चांदीचे दागिने गायब असल्याचं उघड झालं. राजकुमार यांनी तात्काळ पोलीस स्टेशन गाठत तक्रार दाखल केली. दुसरीकडे नातेवाईकांच्या सहाय्याने ते देखील नवरी मुलीचा शोध घेत आहेत. याशिवाय ज्यांनी लग्नासाठी मध्यस्थी केली त्यांचाही शोध घेतला जात आहे, पण अनेकांचे फोन बंद आहेत.